नमस्कार श्रोते हो, श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्रीगुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केले आहे. याशिवाय व्रत वैकलेही सांगितली आहेत, यात्रांची वर्णने केली आहेत, आचारधर्म शिकवला आहे, मूल्यांची रुजवण केली आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. तीन दिवस, सात दिवस किंवा नित्य पाच ओव्यांचे parayan करताना देखील काही नियमांचे पालन करून ग्रंथाचे पावित्र्य आपण राखले पाहिजे. ते नियम कोणते याबाबत आज आपण माहिती बघणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. एक. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व आन्हिके उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. दोन. आचमन, प्राणायाम व देशकालादिकांचा उच्चार झाल्यावर ज्या उद्देशाने अनुष्ठान करावयाचे असते त्याचा उच्चार करून, म्हणजे देवतेला आपला हेतू सांगून त्या देवतेच्या कृपेने तो हेतू पूर्ण होण्यासाठी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे, याला संकल्प म्हणतात. तीन. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय parayan करू नये. अगदी निष्काम parayan असले तरी श्री दत्तात्रेय देवता प्रीत्यर्थ किंवा श्री दत्तात्रेय देवता कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थ एवढा तरी संकल्प उच्चारावा. चार. नंतर कुलदैवत, गुरु, माता, पिता यांचे स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. पाच. वाचन करण्यापूर्वी भस्म लावावे. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने येणारा प्रत्येक दिवस नक्कीच आनंदात जाईल. सहा. वाचनापूर्वी संध्या व एकशे आठ गायत्री जप अवश्य करावा. सात. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. parayan काळात साक्षात दत्त गुरु फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. आठ. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करावे. नऊ. वाचन संपेपर्यंत आसन सोडू नये, मध्येच कुणाशी बोलू नये. दहा. parayan काळात देवापुढे सात दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी.
अकरा. कायिक, वाचिक, मानसिक ब्रह्मचर्य निक्षून पाळावे. बारा. या सात दिवसांत दाढी करू नये, तसेच केसवनखे कापू नयेत. तेरा. parayan काळात तिखट, मीठ, आंबट, कांदा, लसूण परान कटाक्षाने टाळावे, एकभुक्त राहावे. सायंकाळी दूध प्यावे. चौदा. जमिनीवर चटई किंवा पांढरे घोंगडे टाकून दत्तस्मरण करत निद्राधीन व्हावे. समारोपाच्या दिवशी नैवेद्य करावा. पंधरा. रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू व फूल वाहून नमस्कार करावा. सोळा. रात्री झोपण्यापूर्वी खड्या आवाजात दत्तस्तोत्र व दत्ताची आरती म्हणावी. वाचनात यांत्रिकपणा नको, मनोभावे वाचन करावे. सतरा. एकदा संकल्प सोडून parayan आला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते. परंतु मध्येच सोयर किंवा सुतक आल्यास व्यत्यय येतो. अशा वेळी परिचिताने यांचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. अठरा. तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा. एकोणीस. या ग्रंथाचे वाचन करताना महत्त्वाचा नियम पाळावा, तो म्हणजे ज्या अध्यायाच्या शेवटी कोणाचा मृत्यू झाल्याची हकीकत आली असेल त्या ठिकाणी त्या दिवसाचे वाचन थांबवू नये. ती व्यक्ती ज्या अध्यायात पुन्हा जिवंत होते तिथपर्यंत वाचन करून मग थांबावे. वीस. स्त्रियांनी देखील आपला मासिक धर्म पार पाडून शुचिर्भूत होऊन श्रीदत्तचरित्राचे पारायण करावे. एकवीस. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे, इप्सित फळ आपोआप मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. बावीस. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ देऊ नये. तेवीस. श्री दत्तात्रयांची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व तीत श्री दत्तात्रयांना आवाहन करावे. चोवीस. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. श्रोते हो, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.